मित्रांनो आणि भावी अधिकाऱ्यांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचे आपला मास्टर या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण यवतमाळ जिल्हा पोलीस शिपाई 2024 मध्ये झालेल्या पेपरचा सामान्य ज्ञान व मराठी व्याकरणवर आलेले एकूण 34 प्रश्न बघणार आहोत. हे सर्व झालेले पेपर आपण सराव पेपर म्हणून बनवत आहोत, तर सर्वांनी प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देण्याचा प्रयत्न करा आणि स्वतःला चेक करा की आपला किती अभ्यास झालेला आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. तर तयार आहात तर चला सुरू करूया. पहिला प्रश्न, स्वतंत्र दिव्यांग विभाग स्थापन करणारे भारतातील पहिले राज्य कोणते? ऑप्शन आहे A Maharashtra, B Karnataka, C Gujarat, D Punjab. उत्तर देण्याकरिता आपल्याकडे 5 सेकंद आहे आणि सर्वांनी उत्तर देण्याचा प्रयत्न करायचा आहे. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए महाराष्ट्र. दुसरा प्रश्न, भारतातील पहिले डार्क नाईट स्काय रिझर्व्ह कोठे स्थापन करण्यात आले आहे? A Himachal Pradesh, B Hanle Ladakh, C Kutch Gujarat, D Ranchi Jharkhand. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी हॅनले लडाख. तिसरा प्रश्न, जय जय महाराष्ट्र माझा या महाराष्ट्र गीताचा राज्यगीत म्हणून स्वीकार करण्यात आला. या गीताचे गीतकार कोण आहे? A Vitthal Bade, B Vijay Joshi, C Raja Bade, D G D Madgulkar. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी राजा बडे. पुढचा प्रश्न, प्रमोद महाजन कौशल्य उद्योजकता विकास अभियानांतर्गत किती वयोगटातील युवकांना प्रशिक्षण दिले जाते? ए 20 ते 30 वयोगटातील, बी 30 ते 43 वयोगटातील, सी 45 पेक्षा जास्त वयोगटातील, डी 15 ते 45 वयोगटातील. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी 15 ते 45 वयोगटातील. पाचवा प्रश्न, मुंबईतील चर्चगेट रेल्वे स्टेशनचे नामांतर कोणत्या नावाने केले आहे? A Nana Palkhivala, B Pherozeshah Mehta, C Vaikunthbhai Mehta, D C D Deshmukh. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी CD Deshmukh. सहावा प्रश्न, राज्यातील नागरिकांना आरोग्य अधिकार लागू करणारे पहिले राज्य कोणते? A Rajasthan, B Gujarat, C Maharashtra, D Madhya Pradesh.
बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए राजस्थान. सातवा प्रश्न, सविनय कायदेभंगाच्या चळवळीच्या वेळी सोलापूरच्या सत्याग्रहात आघाडीवर कोण होते? ए जमीनदार, बी राष्ट्रीय नेते, सी गिरणी कामगार, डी व्यापारी. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी गिरणी कामगार. आठवा प्रश्न, खालील कोणत्या राज्याच्या सीमा या दोन देशांना लागून आहेत? A Tripura, B Manipur, C Mizoram, D Nagaland. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी मिझोरम. नववा प्रश्न, ॲस्पिरिनचे रासायनिक नाव काय? A acetic salicylic acid, B ethyl salicylic acid, C methyl salicylic acid, D benzyl salicylic acid. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए ॲसिटिक सॅलिसिलिक ॲसिड. दहावा प्रश्न, कात डॅश डॅश झाडापासून मिळवतात. ए खैर, बी सुंदरी, सी साग, डी अकासिया अकाशिया. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए खैर. 11वा प्रश्न, मूळ मराठीत वर्णमालेत एकूण वर्णांची संख्या किती होती? ए 50, बी 47, सी 48, डी 52. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी 48. 12वा प्रश्न, म्हणीचा अर्थ ओळखा. काठी मारल्याने पाणी दुभंगत नाही. ए काठी मारल्याने आभाळ फाटत नाही. बी रक्ताचे नाते म्हणतात तुटत नाही. सी परिस्थिती नेहमी सारखी राहत नाही. डी काठी मारून वाईट व्हायचे नाही. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी रक्ताचे नाते म्हणतात तुटत नाही. 13वा प्रश्न, योग्य म्हणीचा वापर करा. निंदा करणाऱ्या माणसाचा आपल्याला फार उपयोग होतो म्हणूनच म्हणतात की डॅश डॅश. ए नाक दाबले की तोंड उघडते. बी पालथ्या गडावर पाणी. सी निंदकाचे घर असावे शेजारी. डी पुढच्या ठेच मागच्या सहाना.
योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, निंदकाचे घर असावे शेजारी. पुढचा प्रश्न, डोळ्यात खुपणे म्हणजे? ए संकट येणे, बी राग येणे, सी नुकसान होणे, डी सहन न होणे. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, सहन न होणे. 15वा प्रश्न, उंबाराचे फूल या वाक्यप्रचाराचा अर्थ काय? ए चांगला माणूस, बी श्रीमंत माणूस, सी वारंवार न दिसणारा माणूस, डी शेती करणारा माणूस. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, वारंवार न दिसणारा माणूस. 16वा प्रश्न, मती गुंग होणे या वाक्यप्रचाराचा योग्य अर्थ निवडा. ए आश्चर्य वाटणे, बी विचार करणे, सी तल्लीन होणे, डी लक्ष विचलित न होणे करणे. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए आश्चर्य वाटणे. 17वा प्रश्न, निरपेक्ष म्हणजे काय? ए लिहिता वाचता न येणारा, बी रात्री फिरणारा, सी कशाचीही अपेक्षा न नसणारा, डी कोणतेही व्यसन नसलेला. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी कशाचीही अपेक्षा नसणारा. 18वा प्रश्न, मागच्या काळामध्ये ओझरती नजर टाकणे या शब्दसमूहाकरिता खालीलपैकी योग्य पर्याय निवडा. ए सिंहावलोकन, बी संस्मरणीय, सी युगप्रवर्तक, डी चिरंजीव. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए सिंहावलोकन. 19वा प्रश्न, दुखाने सोडलेला लांब श्वास या शब्दसमूहाबद्दल एक शब्द लिहा. ए दीर्घश्वास, बी निश्वास, सी सुस्कारा, डी उच्छ्वास. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी सुस्कारा. 20वा प्रश्न, कोणत्या शब्दाचे रूप बरोबर लिहिलेले नाही? ए जाऊन, बी ठेवून, सी देऊन, डी घेऊन.
योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी ठेवून. 21वा प्रश्न, अयोग्य शब्द ओळखा. ए पोत्यांची असते थप्पी, बी नाण्यांची चवड, सी भाकरींची रास, डी हरणांचा कळप. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी भाकरींची रास. 22वा प्रश्न, किल्ल्यांचा जुडगा तसा गेड्यांचा डॅश डॅश. ए घोस, बी लोंगर, सी ढीग, डी झुपका. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी लोंगर. 23वा प्रश्न, मृत्युंजय या कादंबरीचे लेखक कोण? A Shivaji Sawant, B Balasaheb Purandare, Babasaheb Purandare, C Vishwas Patil, D Jaisingrao Pawar. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए शिवाजी सावंत. 24वा प्रश्न, मराठी भाषा दिन कधी असतो? ए 1 मे, बी 15 ऑगस्ट, सी 27 फेब्रुवारी, डी 1 जानेवारी. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी 27 फेब्रुवारी. 25वा प्रश्न, आम्हाला आजच्या विद्यार्थ्यात सुदामा नको भीम हवेत अधोरेखित शब्दांचा प्रकार सांगा. ए विशेष नाम, बी भाववाचक नाम, सी सामान्य नाम, डी समूहवाचक नाम. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी सामान्य नाम. 26वा प्रश्न, माझे गाव मला फार आवडते या वाक्यातील गाव या शब्दाचे लिंग ओळखा. ए नपुसकलिंग, बी पुल्लिंगी, सी स्त्रीलिंगी, डी यापैकी नाही. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए नपुसकलिंगी. 27वा प्रश्न, जो मुलगा अभ्यास करतो तो हुशार होतो या वाक्यातील अधोरेखित शब्दाची जात ओळखा. ए नाम, बी सर्वनाम, सी विशेषण, डी क्रियापद.
योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी विशेषण. 28वा प्रश्न, पुढीलपैकी प्रशंसादर्शक केवलप्रयोगी अव्यय कोणते? ए भले, बी अरे, सी अरेच्चा, डी अरेरे. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए भले. 29वा प्रश्न, अपूर्ण वर्तमान काळातील उदाहरण कोणते? ए बागडत होती, बी बागडत असते, सी बागडत आहेत, डी बागडली आहे. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी बागडत आहेत. 30वा प्रश्न, हिंगाचा खडा म्हणजे खालीलपैकी काय? ए तल्लक माणूस, बी भित्रा माणूस, सी अचरट माणूस, डी मूर्ख माणूस. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए तल्लख माणूस. 31वा प्रश्न, गाजर पारखी या अलंकारिक शब्दासाठी दिलेल्या पर्यायापासून योग्य शब्द निवडा. ए गाजर विकणारा, बी कसलीही पारख नसलेला, सी श्रीमंत, डी यापैकी नाही. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी कसलीही पारख नसलेला. पुढचा प्रश्न, किळस, वीट, तिटकारा या भावनांचे वर्णन जेथे केले असते तेथे कोणता रस निर्माण होतो? ए करुणा, बी भयानक, सी शांत, डी बीभत्स. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी बीभत्स. 33वा प्रश्न, समानार्थी शब्द लिहा. निर्झर, ए झबला, बी झरा, सी निर्जन, डी निरर्थक. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी झरा. शेवटचा प्रश्न, संहार या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? ए प्रहार, बी विनाश, सी हार, डी राग. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी विनाश.